दरम्यान खासदार संजय राऊत यांनी Devendra Fadnavis यांच्या फोनवरून जोरदार निशाणा साधलेला आहे. त्यांनी पाठिंबा देण्यास नकार सुद्धा दिला. त्याचबरोबर तुम्ही पक्ष फोडाल आणि आम्ही पाठिंबा देऊ असा सवाल करत राऊतांनी Devendra Fadnavis यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. तर भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राऊतांवर पलटवार केलाय. राऊतांना खासदार फुटण्याची भीती असल्याचं बन यांनी म्हटलंय.
पक्ष तुम्ही फोडलात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा किंवा माननीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष तुम्ही अशा पद्धतीनं संविधानाच्या विरोधात जाऊन फोडलात, आमदार खासदार 50-50 कोटीला विकत घेतले Devendra Fadnavis आणि त्यांच्या लोकांनी, आणि तुम्ही त्याच पक्षाकडे मतं मागताय. पण आंध्रचे उमेदवार असल्यामुळे तेलंगणा आणि आंध्रमध्ये एक अस्वस्थता आहे. ज्या पद्धतीनं आम्ही प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना, आम्ही NDAमध्ये असताना सुद्धा एक मराठी भूमिकन्या म्हणून प्रतिभाताई पाटलांना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता. अशा प्रकारची भूमिका आंध्र आणि तेलंगणाचे खासदार घेतील का, अशी भीती या लोकांना वाटते.
देवेंद्रजी यांच्याकडे उपराष्ट्रपती पदासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांना संपर्क केला. तुमच्याकडे बहुमत आहे तर संपर्क कशाला करता, असा प्रश्न राऊत विचारतायत, कारण त्यांची चिडचिड होते. महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीची पळताभुई थोडी होणार आहे याची पूर्ण कल्पना संजय राऊत यांना आलेली आहे. उबाठा गटाचे खासदार टिकून राहतील का, संजय राऊत यांचे सहकारी टिकून राहतील का, असा प्रश्न देखील त्यांच्या मनामध्ये आहे. आणि आपला उबाठा गट फुटू नये या काळजीपोटी त्यांना चिंता लागलेली आहे.